भावांनो, जय शिवराय. मी Lakhan Jadhav पाटील आणि तुमचं स्वागत करतो त्रिशूळ या यूट्यूब चॅनलवर. तुम्हाला जी माझ्या पाठीमागे शाळा दिसते ही माझी प्राथमिक शाळा आहे. म्हणजे गावामध्ये चौथीपर्यंत शाळा होती, त्यानंतर पाचवी ते दहावीपर्यंत मी याच शाळेमध्ये शिकलो भावांनो. आणि या शाळेमध्ये मला शिक्षणाच्या व्यतिरिक्त एक खेळाचा पिरियड असायचा. त्या पिरियडमध्ये आम्हाला जे शिक्षक होते ते उत्तम अशा प्रकारे खेळ शिकवायचे. त्यामध्ये खो खो असायचा, कबड्डी असायची आणि कधी कधी क्रिकेटचा सुद्धा नंबर लागायचा. पण त्यापेक्षा आम्हाला खो खो, कबड्डी या खेळामध्ये खूप रुची असायची आणि मन सुद्धा लागायचं. तर बघा, अशी आमची शाळा होती.
आणि आमच्या
सर सुद्धा आम्हाला तेवढंच खेळाचं महत्त्व सांगायचे. आणि याच शाळेमध्ये 5 वर्ष शिकलो. आज त्याच शाळेमध्ये बसून तुमच्याशी मी संवाद साधतो.
तर भावांनो आहे.
मला एक सांगा, आपले मर्दानी खेळ कोणते आहेत माहीत आहेत का? कमेंटमध्ये सांगा. तरी मी सांगतो, कबड्डी, कुस्ती, खो खो एवढंच नाही तर आमचे सर आम्हाला भालाफेक खेळायला सुद्धा सांगायचे आणि शिकवायचे सुद्धा. तर आता आपण बोलूयात, आजचा विषय आहे आपला ipl. ipl हा काम नसेल तेव्हा टाइमपास म्हणून मनोरंजक आहे, पण त्याचे दुष्परिणाम तेवढेच आहेत. काय वाटतं तुम्हाला? बघा, प्रत्येकाचे लेकरं शिकत असतात आणि हे सामने रात्री उशिरापर्यंत चालत असतात आणि ते मुलं मोबाईल किंवा टीव्हीवर ते सामने बघत असतात आणि ते बघण्याच्या नादात अभ्यास जातो मग बोंबलत. परीक्षा आणि ipl एकाच काळात येतात. मग ते पोरं ipl बघण्याच्या नादामध्ये स्वतःच्या अभ्यासाचा आणि झोपेचा सत्यानाश करून घेत असतात आणि मग होऊन जातो मार्कलिस्टचा धिंगाणा. आणि त्यातूनच मग त्यांना चिडचिड करायची सवय लागते आणि ते एकाग्रता हरवून बसतात. बरोबर आहे ना? बघा भावांनो, आपला पुढचा विषय आहे सट्टेबाजी. IPLमुळं बऱ्याच मुलांमध्ये सट्टेबाजीची सवय लागलेली असते आणि ऑनलाईन बेटिंग ॲप्स आणि ड्रीम इलेव्हन सारख्या प्लॅटफॉर्ममुळं पैशाच्या मागे लागतात. त्यामुळं ते आर्थिक नुकसानीत जातात आणि मग आहेच तो आपला चुकीचा मार्ग. आता चुकीचा मार्ग सुद्धा पुढे सांगणार आहे. बघा, IPL मधून जर नुकसान जास्त झालं तर त्या मुलांना घरचे काय म्हणतील आणि पैशांच्या अभावामुळं, घरच्यांच्या त्रासामुळं कित्येक मुलांवर फाशी घेण्याची वेळ सुद्धा आलेली आहे. पण हे जगासमोर येणं खूप कठीण आहे आणि यातून सुटेलच तर मग व्यसनाधीन होऊन बर्बादीचे कारण होऊ शकतात. कित्येक मुलं IPL मधील ग्लॅमर आणि पैसा पाहून स्वतःला क्रिकेटर बनण्याचे स्वप्न पाहतात. पण ते एवढं सोपं आहे का भावांनो? सांगा, एवढं सोपं आहे? प्रत्येक जण क्रिकेटर होऊ शकतो का? नाही. पण मुलं क्रिकेटमध्ये यश मिळवण्याच्या नादामध्ये आपल्या करिअरच्या संधीकडे दुर्लक्ष करतात आणि स्वप्नाच्या मागे धावतात आणि धावता धावता कायमचे झोपतात आणि आयुष्य संपवतात. बघा, IPLच्या 2 महिन्यात मुलं सामने पाहण्यात, हायलाइट्स पाहण्यात आणि सोशल मीडियावर चर्चा करण्यात बराच वेळ घालवतात. त्यामुळे त्यांचा शारीरिक व्यायाम, मैदानी खेळ आणि सामाजिक संवाद कमी होतो. आता यात सर्वांचेच मुलं अग्रेसर असं नाही की ज्या मुलांचे आईवडील नोकरी करतात त्यांचीच मुलं ipl बघतात.
ज्यांच्याकडे व्यापार आहे त्यांचीच मुलं हा ipl बघतात असं नाही, तर शेतकऱ्यांची मुलं सुद्धा कामधंदा सोडून ipl बघत असतात आणि त्यातच आपल्या आयुष्याला घोडा लावून घेत असतात. तुम्हाला वाटेल आता IPLचा आणि त्यांचा काय संबंध आहे, पण याचा त्याच्यावरही खूप वाईट परिणाम होतो भावांनो. शेतकऱ्यांची मुलं सुद्धा यामध्ये अग्रेसर आहेत. बघा, अगोदरच शेतमालाला भाव नाहीये, जसं पाहिजे तसं उत्पन्न होत नाहीये, पाऊस असा करतोय, त्यातच मुलगा जर सट्टेबाज निघाला किंवा ड्रीम इलेव्हन सारख्या एखाद्या ॲपच्या जाळ्यात अडकला आणि पैशाच्या लालचीपायी पैसा बुडवून बसला, हरवून बसला, तर यामुळे त्याच्या कुटुंबावर आर्थिक ताण येऊ शकतो आणि कर्ज वाढण्याची सुद्धा शक्यता असते. आणि हे त्या दलिंदर पोराला माहीत सुद्धा असतं, तरीही तो त्याच्यात गुंतून पडतो. IPLच्या काळात हे पोरं मॅच बघण्यात एवढे व्यस्त असतात, त्यामध्ये ते तासन तास वाया घालवतात भावांनो. त्यामुळे त्यांना नोकरी शोधण्यासाठी, स्किल शिकवण्यासाठी किंवा स्वतःचा छोटा व्यवसाय करण्यासाठी सुद्धा वेळ मिळत नाही. परिणामी त्यांची बेरोजगारीची समस्या आणखी गंभीर होते. आहे की नाही किचकट प्रश्न? शेतकऱ्याच्या पोरानं जर ipl बघण्यापेक्षा किंवा सट्टा आणि ड्रीम इलेव्हनवर पैसे लावण्यापेक्षा एवढ्या पैशात स्वतःचा एखादा छोटा व्यवसाय उभा केला तर त्याचं नुकसानही टळेल आणि घर खर्च सुद्धा निघेल. पण तो IPLच्या मागे लागलाय, मग तो व्यसनाधीन होतो आणि कोणाचा तरी गुलाम बनून जातो. हे शेतकऱ्याच्या मुलासाठी नाही तर प्रत्येक पोरांनी यामधून काही नाही तर काही शिकायला पाहिजे. ipl हा आपल्या बघण्याची गोष्ट नाही भावांनो. थोड्या काळासाठी मनोरंजन म्हणून क्रिकेट पाहणं हे साहजिक आहे, पण क्रिकेटच किंवा ipl हा आयुष्यातील देव आहे हे समजणं चुकीचं आहे. त्यातून होणारे नुकसान हे आपल्याला समजले पाहिजे. कामाच्या आणि अभ्यासाच्या आड किंवा व्यवसायाच्या आड हा IPLचा मॅच आला नाही पाहिजे, याची पूर्णपणे काळजी घेतली पाहिजे भावांनो. घेणार ना काळजी? खरं तर हे खेळ आपले नाहीतच. आपल्या भारताची, महाराष्ट्राची संस्कृती आहे की आपल्याकडे मर्दानी खेळ होते आणि त्या खेळाकडे पूर्णपणे दुर्लक्ष होत आहे. आपल्या मुलांना शिकवल्या जातोय क्रिकेट, त्यातून सट्टा, ड्रीम इलेव्हन. बघा भावांनो, जे आपले पहिले मर्दानी खेळ होते त्या खेळामध्ये कुठलंही आर्थिक नुकसान नाहीये, उलट त्यातून शरीराचा व्यायाम होत होता, बरोबर ना? आणि ते ऑनलाईनला नाहीत सुद्धा, क्रिकेटमुळे सुद्धा व्यायाम होतो, पण ऑनलाईन सट्टा लावणं हे चुकीचं आहे. आजकाल क्रिकेट किंवा त्यातलाच हा ipl यातून लोकांना बाहेर पडायलाच वेळ मिळत नाही. मित्रांनो, ipl हा खरंच एक मोठा मनोरंजनाचा स्रोत आहे असं तुम्हाला वाटतं का? पण त्यातले नकारात्मक परिणाम आपल्याला विसरून चालणार नाही. तुमचे पोरं, भाऊ किंवा तुम्ही स्वतः करिअर सोडून बेरोजगारीकडे जाऊ नका, एवढाच या व्हिडिओ मागचा उद्देश होता. IPLचा आनंद घ्या, पण संतुलन राखायला हवं. मुलांना अभ्यासासाठी प्रोत्साहन द्या, बेरोजगार तरुणांना स्किल शिकवण्यासाठी आणि नोकरी शोधण्यासाठी प्रेरित करा आणि स्वतःसाठी वेळेचा आणि पैशाचं नियोजन करा.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर भावांनो, व्हिडिओला लाईक नक्की करा आणि तुमचा जर एखादा मित्र IPLमध्ये व्यस्त असेल तर त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवायला विसरू नका. बघा, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला IPL बद्दल काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा. भेटू पुन्हा अशाच एका नवीन विषयासह. तोपर्यंत थोडक्यात क्रिकेटचा आनंद घ्या, सोबतच भारतीय खेळांचा पण. राम राम.